नमस्कार, जय शिवराय, जय भीम. माझ्या तमाम गिरणी कामगार आणि वारस बांधवांना प्रथमतः सप्रेम नमस्कार. गेली वर्ष ते सव्वा वर्ष आपण पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो एक शासन निर्णय आहे, मुंबईतील गिरणी कामगारांना आपल्या मुंबईतून बाहेर हाकलण्याचं षडयंत्र रचणारा जो एक शासन निर्णय घेण्यात आला, त्याला नक्कीच संयुक्त मराठी मुंबई चळवळीच्या माध्यमातून असेल किंवा आमची संपूर्ण एकजूट गिरणी कामगार संघटनेच्या माध्यमातून असेल किंवा मुंबईतील अधिकारासाठी महाराष्ट्र शासनाशी संघर्ष करणाऱ्या प्रत्येक संघटनेनं ह्या गोष्टीचा विरोध वेळोवेळी केलेला आहे. परंतु या हुकुमशाही सरकारने त्याकडे वेळोवेळी दुर्लक्ष केलेलं आहे किंवा तेवढ्या वेळेपुरती काहीतरी आश्वासनं देऊन मात्र हा विषय थांबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता त्याची पुढची पायरी मात्र नक्कीच ओलांडण्याचा प्रकार सुरू झालेला आहे आणि त्या माध्यमातून शेलू किंवा वांगणी यासारख्या ठिकाणी गिरणी कामगारांना प्रोत्साहित करण्याचं एक षडयंत्र रचण्याचं काम सुरू आहे. वांगणी हा विषय सध्या बाजूला होतो, पण शेलूला जास्त समर्थन देऊन किंवा शेलूला गिरणी कामगारांनी घरं घ्यावीत अशा पद्धतीचं काहीतरी एक वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि पंधरा मार्चचा जो शासन निर्णय तो शासनाशी आपला संघर्ष नक्कीच चालू आहे आणि तो कायमस्वरूपीच राहणार आहे. किंवा जोपर्यंत तो शासन निर्णय मागे घेतला जात नाही तोपर्यंत नक्कीच याच पद्धतीने किंवा येणाऱ्या काळात ह्याच्यापेक्षाही भव्यतेने विरोध कसा करता येईल ह्याची नक्कीच आपण सर्वांनी मिळून प्रयत्न तर करूच. परंतु ज्यावेळी सत्यता आपण पडताळण्याचा प्रयत्न करत असतो की शेलूसारख्या ठिकाणी नक्कीच घर गिरणी कामगारांनी घेण्यात काय गिरणी कामगारांचा फायदा आहे की ह्या गोष्टीचा विचार करत असताना आपण त्या प्रोजेक्टचा एक पूर्ण ओव्हरव्ह्यू पाहत होतो आणि त्यामध्ये कर्मयोगी ही जी एक कंपनी आहे तिने ही हा प्रोजेक्ट महाराष्ट्र शासनाकडून घेतलेला आहे आणि त्यांच्यासोबत वसंत विहार रियाल्टी आणखी अनुकर्ती प्रायव्हेट लिमिटेड अशा त्या दोन कंपन्या म्हणजे या तिघांनी मिळून हा एक प्रोजेक्ट पूर्ण करणार आहेत जो गिरणी कामगारांसाठी शेलू येथे माझं गिरणगाव या संकल्पनेखाली राबवला जातोय. आणि ह्याचा ओव्हरव्ह्यू बघत असताना नक्कीच एक गोष्ट लक्षात आली की या तीन कंपन्या एकत्र काम करतात किंवा डेव्हलपर म्हणून अनुकृती होम्स प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी एक डेव्हलपर म्हणून काम करणार आहे त्याच्यामध्ये. आणि या प्रोजेक्टचा ज्यावेळी आपण पूर्ण अभ्यास करतो किंवा त्यांच्या साईटवर उपलब्ध असलेल्या माहितीनुसार त्याच्यात असे काही गोष्टी म्हटल्या गेलेल्या आहेत. त्याच्यात असं म्हणण्यात आलेलं आहे की शेलू येथील गिरणी कामगारांची जी योजना आहे, जो एक प्रकल्प आहे तो बांधत असताना किंवा त्याच क्षेत्रफळाचं घर जर तुम्ही खाजगी विकासाकडे त्या ठिकाणी जाऊन घेतलं तर सुमारे वीस ते बावीस लाख किम किंमत द्यावी लागते आणि हेच घर गिरणी कामगारांना आपण निम्म्या किमतीत किंवा निम्म्या दरात म्हणजेच दहा लाखात देत आहोत. आणि पुढे त्यांनी अजून काय काय म्हटलेलं आहे म्हणजे ह्या घरांची किंमत हे जर संपूर्ण आपण पाहिलं असेल तर एक गोष्ट लक्षात येते की सरकारच्या किंवा यांच्या म्हणण्यानुसार ती घरं वीस ते बावीस लाखाची घरं आहेत आणि ती दहा लाखात आपल्याला गिरणी कामगारांना मिळतात. हे सगळं पाहिल्यानंतर आपण हाऊसिंग डॉट कॉम या साईटवर जाऊन खरोखर तिथल्या घरांची किमती काय त्या तपासण्याचा प्रयत्न केला आणि योगायोगानं ह्या प्रोजेक्ट गिरणी कामगारांच्या प्रोजेक्टमधले जे डेव्हलपर आहेत अनुकर्ती होम्स प्रायव्हेट लिमिटेड यांचीच एक जाहिरात आपल्याला पाहायला मिळाली. चित्रपट जनक दादासाहेब फाळके फेस वन आहे, म्हणजे ज्या ठिकाणी गिरणी कामगारांचं घर बनते तिथले त्याच ठिकाणी या अनुकर्ती होम्स प्रायव्हेट लिमिटेडची जी घरं आहेत ती त्यांनी विक्रीसाठी जाहिरात केलेली आहे. गिरणी कामगारांचं घर आहे तीनशे अठराचं त्यांनी त्यांच्या प्रोजेक्टमध्ये म्हटलेलं आहे. आणि अनुकर्ती प्रायव्हेट्स लिमिटेड यांनी जी स्वतःची प्रायव्हेट जाहिरात केलेली आहे, खाजगी जाहिरात केलेली आहे, त्याच्यामध्ये ते तीनशे एकवीसचं घर देत आहेत बारा लाख नव्याण्णव हजारामध्ये. आणि ही जाहिरात अपडेट केलेली आहे तीस मार्च दोन हजार पंचवीस, म्हणजे दोन महिन्यापूर्वीचीच ॲडव जाहिरात आहे. मग आता खरा एक प्रश्न निर्माण होतो, जे गिरणी कामगारांची फसवणूक चालली त्यांनी या प्रश्नाचं उत्तर मात्र नक्की दिलं पाहिजे की जो डेव्हलपर गिरणी कामगारांसाठी घरं बांधतोय तिची जर किंमत वीस बावीस लाख रुपये असेल आणि स्वतःचं खाजगी प्रोजेक्ट तेवढ्या क्षेत्रफळाचं किंवा तीन चार स्क्वेअर फीट जास्त क्षेत्रफळाचं घर तो फक्त जर तेरा लाखात विकत असेल, जिथे एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे, ज्या घरांची किंमत बावीस लाख रुपये म्हटली जाते ती घर खाजगीमध्ये तो बिल्डर बारा तेरा लाखाला विकतोय आणि ते घर गिरणी कामगारांसाठी पंधरा लाखात दिलं जातंय आणि त्या घरांची किंमत बावीस लाखात सांगितली जाते. खरं तर आधी तेरा ते पंधरा हा जो दोन लाखाचा घोळ आहे, हे दोन लाख कोणाच्या खिशात जाणार आहे हा शोधण्याचा खरा तर एक पहिला प्रश्न आहे. आणि हा एका घराची किंमत आहे बारा लाख नव्याण्णव हजार ही एका घराची किंमत आहे. ज्यावेळी तीस हजार घरांचा प्रोजेक्ट एकत्र दिला जाईल त्यावेळी नक्कीच ती दहा लाखातही मागितली जाऊ शकतात. म्हणजे हे सगळं होत असताना नक्कीच गिरणी कामगारांची फसवणूक कशा पद्धतीने चाललेली आहे, नक्कीच ज्या जे लोक ह्या शेलू वांगणीसारख्या ठिकाणचं समर्थन करतात त्यांनी याच्यावर नक्कीच जर योग्य असेल, आम्ही कुठे चुकीचं बोलत असू तर नक्कीच तुम्ही बरोबर करा की कशा पद्धतीने या गोष्टी चुकीच्या आहेत. जर एखादा बिल्डर बारा लाख नव्याण्णव हजारात घर विकतोय स्वतःचं आणि तेच घर तुम्ही सांगताय की गिरणी कामगारांना घेताना बावीस लाखाचं आहे, ते तुम्ही याला आम्ही पंधरा लाखात देतोय, म्हणजे दोन लाखाचा घोळ इथेच घालून इथेच सगळ्यात मोठा भ्रष्टाचार करण्याचा पहिल्यांदा प्रयत्न होतोय.
आणि त्यामुळे माझ्या तमाम गिरणी कामगारांना विनंती आहे की नक्कीच हा संपूर्ण विषय कसा आहे, काय आहे, तिथे घरं किती लांब आहेत, घरं कुठे बनणार आहेत, त्याचं जो किती अंतर आहे, ह्याचा आपण येणाऱ्या काळात आता पुढे त्याची सर्व माहिती घेऊन प्रत्यक्ष तिथे जाऊन ती माहिती घेऊ आणि ते दाखवू सगळ्यांना की काय रियालिटी आहे तिथली. कारण ह्यामध्ये एक गोष्ट अशी आहे की तिथे गिरणी कामगारांना नेलं जातंय, उगाच काहीतरी आकडे सांगितले जात आहेत पंचवीस हजार तीस हजार. रियालिटी अशी आहे की ते ते चार हजारच्या वरती माणसं अजूनपर्यंत गेलेली नाही आहेत. तर बुकिंग होणं तीस लाख पस्तीस लाखाचं ठीक आहे, फक्त अजून उरलेल्या लोकांनी आकर्षित व्हावं यासाठी असं दाखवलं जातंय की तीस चाळीस हजार लोक तिकडे जायला तयार आहेत म्हणून. कोणी तिकडे जायला तयार नाही आणि हे दाखवण्यासाठी की अन्य लोक यावीत, त्यांनाही फसवलं जावं त्यासाठी असे काहीतरी आकडे पुढे आणले जातात. सरळ एक गोष्ट आहे, शासनाने त्या दिवशी पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीसला ज्यावेळी एकनाथराव शिंदे साहेबांबरोबर गिरणी कामगार संघटनांची बैठक झाली सह्याद्री अतिथीगृहात, तिथेही आपण हा विषय मांडला होता की पर्याय द्या. ज्या पद्धतीनं मुंबई की मुंबईच्या बाहेर, ज्यांना मुंबईच्या बाहेर जायचंय त्यांना जर एवढं सांगूनही जायचं असेल तर त्यांनी बेलाशक जावं किंवा तो त्यांचा निर्णय जायचं की थांबायचं, परंतु आपलं काम आहे की फक्त सत्यता काय ते सांगण्याचं. त्यामुळे लक्षात घ्या, जो बिल्डर बारा लाखात तेरा लाखात घरं विकतोय स्वतः, ती गिरणी कामगारांच्या माती पंधरा लाख सांगून बा मारली जात आहेत, गिरणी कामगारांकडून पंधरा लाख घेऊन, आणि ती घरं बावीस लाखाची सांगितली जात आहेत. अशा पद्धतीनं पूर्ण गिरणी कामगारांची फसवणूक केली जाते. बारा लाखाचं जर घर असेल तर दोन अडीच लाखाची पंतप्रधान आवास योजना मिळाली की असंच जरी घर आपण ते घेतलं तरी दहा बारा दहा लाखात घर पडतंय. आणि मग नऊ साडेनऊ लाख रुपये भरून आम्ही ते घर घ्या का घ्यावं? आता काहीतरी सहा लाखाचा विषय पुढे आणला जातोय, म्हणजे दोन चार लाखासाठी आम्ही आमचा मुंबईतला अधिकार विकायचा, एवढे आम्ही नक्कीच शंड नाहीत हे दाखवून देण्याची वेळ मात्र आता आलेली आहे. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.